Shree swami samarth. आजपासून 14 डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व अडचणी, सर्व दोष तर दूर होणारच आहेत, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ही सेवा तुम्ही दररोज करू शकतात किंवा दत्त जयंतीपर्यंत किमान एकदा तरी तुम्हाला आवर्जून करायची. आपल्याला काय करायचं, एक तांब्यावर पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध, त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, ह्या दोन वस्तू आपल्याला घेऊन जायच्यात औदुंबराच्या झाडाजवळ. औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हे जे जल आहे ते एक धारेने आपल्याला उंबराच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं. अर्पण करताना निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि त्यानंतर हात जोडून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या सर्व मनोकामना साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील.